सर्वोच्च सुनावणी आज आहे मनपा आणि झेडपी निवडणुकींबाबतची आणि या संदर्भात आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना आपल्याबरोबर जोडल्या गेल्यात. आणखी सविस्तर त्यांच्याकडून माहिती घेऊयात. तर भाजपचा आज वरळी डोममध्ये विजयी संकल्प मेळावा आहे आणि या मेळाव्यावर लक्ष ठेवलेत आमच्या प्रतिनिधी सीमा आढे. सीमाकडून आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. त्याचप्रमाणे बीडमध्ये मराठवाड्यामध्ये धुवाधार पाऊस आहे आणि पुराचा वेढा मराठवाड्यामध्ये अनेक जिल्ह्यांना बसलेला आहे आणि त्या संदर्भात काय नेमकी ताजी अपडेट घडामोड, काय नेमक्या अपडेट तिकडची माहिती आहे जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी महेंद्र मुधोळकर आपल्याबरोबर त्यासाठी जोडले गेलेले आहेत. आणि त्याचबरोबर पुण्यामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस आहे, त्यामुळे पुण्यामध्ये काल आणि आज मुसळधार पावसामुळे काय नेमके सध्या सगळे हाल होत आहेत पुणेकरांचे जाणून घेणार आहोत पुण्यामधली ताजी स्थिती आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडून. आणि आता सविस्तर बातम्यांची सुरुवात करूया महत्त्वाच्या बातमीनं. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांबाबत आज सुप्रीम कोर्टाची महत्त्वाची सुनावणी आहे. कोर्ट निवडणूक प्रक्रिया कामांचा आढावा घेणार आहे. दरम्यान निवडणुकांना जानेवारी अखेरपर्यंत मुदतवाढ देण्याची मागणी करणारा अर्ज निवडणूक आयोगानं कोर्टामध्ये सादर केलेला आहे आणि त्या अर्जावर आज सुप्रीम कोर्टामध्येही सुनावणी होणार आहे. गेली 4 ते 5 वर्ष खरं तर निवडणुका विविध कारणांमुळे रखडलेल्या होत्या आणि शेवटी मे मध्ये सुप्रीम कोर्टानं 4 महिन्यात निवडणूक प्रक्रिया पूर्ण करावे असे आदेश दिलेले होते. त्यानुसार निवडणूक आयोग कामाला लागलं. प्रभाग पुनर्रचना, आरक्षण, मतदार याद्या अद्ययावत करण्याची प्रक्रिया सुरू केली. दरम्यान प्रभाग रचनेवरच्या हरकतींवर सुनावणी सुरू आहे. तर ऑक्टोबरमध्ये दिवाळी असल्यामुळे मुदतवाढीसाठी अर्ज करण्यात आलेला आहे आणि त्यावर आता सुप्रीम कोर्ट सुनावणी घेणार आहे. तेव्हा आज सुप्रीम कोर्ट मुदतवाढ देणार का याकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचं, निवडणूक आयोगाचं लक्ष असणार आहे. आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना आपल्याबरोबर थेट दिल्लीमधून जोडल्या गेल्यात. उर्वशी, आज ही सर्वोच्च सुनावणी म्हणता येईल. या सुनावणीकडे सगळ्या राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय कारण तयारीला हळूहळू वेग येऊ लागलेला आहे. मात्र आज सुनावणीमध्ये काय होतं ते पाहायचंय. काय नेमके या संदर्भातले तपशील?
नक्कीच अनुपमा, सुनावणीमध्ये काय होतं यावरती लक्ष आहे, कारण की 4 महिन्याची डेडलाईन दिलेली, ज्यात हे सांगितलं गेलेलं की पोल्स जे आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आहे त्याला घेऊन तयारी सुरू करायला हवी. आता सुरू म्हणजे हळूहळू जी तयारी आहे ती हळूहळू सुरू झाली आहे, मात्र पूर्णपैकी संपली नाहीये. प्रभाग रचना म्हणा किंवा वेगळ्या ज्या ऑन ग्राउंड ज्या सगळ्या तयारी करायला लागतायत त्याला अजून वेळ लागतोय. आणि म्हणूनच आपण बघतोय की एक असा अर्ज जे आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये सबमिट केलं गेलंय, ते म्हणजे ऑक्टोबरच्या पुढे जे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक ढकलण्यासाठी. तर इंडियन फेस्टिव्हिटीज आहे, दिवाळी आहे आणि मात्र अजून वेळ लागेल, कारण की ऑन ग्राउंड हे सगळं एक्झिक्यूट करणं, इन्स्ट्रक्शन्स तर कोर्टाकडून येऊन गेले, पण हे सगळं एक्झिक्यूट करणं हे खूप मोठा एक चॅलेंज असणार आहे, स्पेशली प्रभाग रचनाला घेऊन, कारण की प्रभाग रचना जे आहेत एका एका रिजनमध्ये एका सीमितपर्यंत जे आहेत ते केले गेलेत, मात्र पूर्णपैकी अजून झाले नाहीयेत. आणि म्हणूनच जे आता ह्या अर्जावरती सर्वोच्च न्यायालय काय सांगते ते आपल्याला बघायचं आहे आणि पुढे अजून काही इन्स्ट्रक्शन्स दिले जाणार किंवा की काही निवडणूक करण्यात येणार का की आणि काहींना थांबवतायत का, हे सगळं बघणं गरजेचं आहे.
होय. जी. जी जी.
पहिल्याच हाफ डे मध्ये म्हणजे 19 नंबरवर ही सुनावणी आहे, म्हणजेच पहिल्या अर्ध्या दिवसात जे आहेत सर्वोच्च न्यायालयामध्ये ही सुनावणी पार पडणार आहे असं समजून येत आहे.
ठीक आहे उर्वशी, जरूर या सर्व घडामोडीवर लक्ष ठेवून राहा.
अनुपमा.
वेळोवेळी आपल्याकडून अपडेट दिल्लीमधून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. उर्वशी खोना आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर होत्या.
Zee 24 taas.